नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. टिफिन रेसिपीसाठी आज आपण बनवणार आहे पिवळ्या मसूर डाळीची उसळ. त्यासाठी मी ही एक वाटी पिवळी मसूर डाळ घेतलेली आहे. ही डाळ वरण डाळ म्हणून पण ओळखली जाते. ह्या डाळीचं वरण पण खूप छान आणि टेस्टी होतं. आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा खाल्ली जावी असे हे आयर्नचं स्रोत भरपूर प्रमाणात असणारे या पिवळ्या मसूर डाळीची उसळ कशी करायची ते आपण बघणार आहे. तर आता ह्यामध्ये पहिल्यांदा आपण पाणी घालून ही डाळ तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार हे थंड पाणी घालून घेऊया. ही डाळ आपण आता गॅसवर शिजत ठेवलेली आहे. तर आता उकळी यायची वाट बघूया. बघा आता डाळीला आपल्या उकळी आलेली आहे. साधारण एक ते दोन उकळीतच शिजणारी ही डाळ उसळीसाठी पटकन तयार होते. पहिल्यांदा आपण ह्या डाळीवरचा सगळा असा फेस काढून घेऊया. डाळीवरच्या ह्या फेसामुळं आपलं युरिक ॲसिड वाढतं, त्यामुळं हा फेस काढणं गरजेचं आहे. बघा आता लगेचच एक दोन उकळीतच डाळ आपली ही शिजत आलेली आहे. उसळीसाठी डाळ कशी थोडीशी कठीणच लागते. अजून एक मिनिटभर आपण ह्याला अशी उकळी आणून घेऊया. बघा आता ही डाळ आपली चांगली शिजून तयार झालेली आहे. बघा हा नाकानं कण मोडतोय ह्याचा, म्हणजे ही डाळ तयार झाली. आता हा गॅस आपण पटकन बंद करून घेऊया आणि ह्या डाळीमधलं पाणी पहिल्यांदा नितळून घ्यायचं आहे. आता ह्या उसळीला आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी हे साधारण एक दोन अडीच चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे. त्यात आता टाकूया हे अर्धा चमचा मोहरी, हे अर्धा चमचा जिरे, हा मोठा मोठा चिरलेला एक मोठ्या साईजचा एक कांदा आता टाकणार आहे. हा कढीपत्ता. कढीपत्ता पहिल्यांदा टाकलं की तेल उडतं म्हणून मी कांद्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. आता हा कांदा चांगला मऊसर होईपर्यंत परतून घेऊया. बघा आता दोन मिनटं परतल्यानंतर कांदा चांगला कसा मऊसर व्हायला आलेला आहे. अजून एक दोन मिनटं आपण हा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. त्यामध्ये टाकूया आता हे छोटा पाव चमचा हिंग आणि उसळीला आपल्या चांगला कलर येण्यासाठी हे आणि पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे.
आता त्यामध्ये टाकूया हे आवडीप्रमाणे कांदा लसूण चटणी, हे एक चमचा मी टाकून घेते. हे आता चे तेलात चांगले आपण परतून घेऊया. त्यात आता टाकायची आहे ही निथळून घेतलेली डाळ. त्यात आता टाकूया हे चवीपुरतं मीठ आणि आता हे एकसारखे आपण परतून घेऊया. परतत असतानाच त्यामध्ये टाकूया आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर. उसळीमध्ये कसा कोथिंबीरीचा भरपूर वापर करा, उसळीला चव छान येते. बघा आता एकसारखी अशी चांगली परतून घेतल्यानंतर आता ही झाकून आपण एक मिनिटभर ह्या उसळीला चांगली वाफ आणून घ्यायची आहे. बघा आता मिनिटभर चांगली वाफ आल्यानंतर ही उसळ आपली टिफिनसाठी तयार झालेली आहे. आता हा गॅस मी बंद करते आणि ही आपण उसळ सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, गरिबांचं अन्न म्हणून संबोधली जाणारी, आयरनचा भरपूर स्रोत असणारी, फायबरयुक्त, पोटॅशियम व व्हिटॅमिन बी वन भरपूर असणारी अशी ही पिवळ्या मसूर डाळीची साधी सोपी झटपट होणारी घरगुती रेसिपी आपली तयार झाली आहे. बघा माझी ही उसळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असल्यास लाईक करायला विसरू नका. रेसिपी मैत्रिणींमध्ये शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा आणि उसळ कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. धन्यवाद.